धोकादायक असणाऱ्या गृहनिर्माण संकुल पुनर्विकास प्रकरणी पदाधिकाऱ्यांकडून साडेतीन लाख रुपयांची लाच घेताना सिडकोच्या तीन कर्मचाऱ्यांसह चौघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत अटक केली आहे. सिडकोच्या सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या उद्वाहन जवळ या लाचखोरांना पकडल्यानंतर लाचलुचपत अधिकाऱ्यांनी उपनिबंधक प्रताप पाटील यांचीही कसून चौकशी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केलेल्या आरोपींमध्ये कार्यालयीन सहाय्यक राहुल कांबळे, सहकार अधिकारी तानाजी काळोखे, शिपाई महेश कामोटकर आणि खाजगी इसम किशोर मोरे यांचा समावेश आहे. वाशी येथील गृहनिर्माण संस्था पुनर्विकास करण्यासाठी या चौघांनी गृहनिर्माण संस्था पदाधिकाऱ्यांकडे पाच लाख रुपयांची मागणी केली होती. नंतर हा सौदा साडेतीन लाख रुपयांवर ठरला. गृहनिर्माण संस्था पदाधिकाऱ्यांनी या लाचखोरीची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सिडकोच्या सहाय्यक निबंधक कार्यालयाभोवती सापळा रचला. लिफ्टजवळ पैसे घेत असताना राहुल कांबळे आणि महेश कामोटकर यांच्यावर झडप घातली. कसून चौकशी केल्यानंतर तानाजी काळोखे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर उपनिबंधक प्रताप पाटील यांचीही चौकशी करण्यात आली. मात्र तक्रारदार यांचे त्यांच्याशी कधी संभाषण झाले नाही. संशयित आरोपी आणि पाटील यांचाही लाचलुचपत प्रकरणी संपर्क झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे त्यांना सोडून देण्यात आले आहे. या लाचखोरीमुळे सिडकोच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नवी मुंबई.